नमस्कार मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सरकारकडून तुम्हालाही हा मेसेज आला असेल तरच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना येत्या सतरा ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. सरकारकडून रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा करण्यात येत आहे. सरकारकडून तुम्हाला एक महत्त्वाचा मेसेज आलेल्या महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यभरात चांगली चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी काही अटी ठेवल्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची अट म्हणजे महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असू नये. या योजनेसाठी राज्यभरात आत्तापर्यंत दीड कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज पात्र ठरल्याची माहिती समोर येत आहे. पण तरीही योजनेसाठी आप योजनेसाठी अद्यापही अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेक महिलांना अर्ज भरण्यास अद्यापही अडचणी येत आहेत. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांना नारी शक्ती ॲपमधून ऑनलाईन अर्ज करता येत होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे आता अर्ज भरणं कठीण हो होऊ बसलं आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारकडून अर्ज अर्ज भरण्यासाठी वेबसाईटही जाहीर करण्यात आली आहे. पण तरीही अनेक महिलांना अड अडचणींना सामोरे जावं लागत आहे. असं असलं तरी महिलांच्या बँक खात्यामध्ये एक रुपया आलेला आहे, तर काही महिलांच्या मोबाईलमध्ये एक मेसेज सरकारकडून आलेला आहे. त्यामुळे या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार असल्याचे निश्चित झाले आहे. मुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सरकारकडून मोठी आर्थिक आर्थिक मदत केली जाणार आहे. पण या महिलांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सध्या अनेक अडचणी समोर जावे लागत आहे. अनेक महिलांना अद्यापही अर्ज भरता येत नाही, तर दीड कोटी महिलांना नोंदणी केल्यादेखील माहिती समोर आली आहे. त्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे. त्यांना मोबाईल नंबर मेसेजही पाठवण्यात आला आहे. लाभार्थी लाभार्थी महिलांना सरकारकडून नेमका मेसेज काय, तर बघूया. ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांच्या मोबाईलवर एक मेसेज सरकारकडून पाठवण्यात आला आहे. हा मेसेज इंग्रजीतून आलेला आहे. Your application number form मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana was been approval V C D G O M Maha Mahagovernment असा मेसेज लाभार्थीच्या मोबाईल नंबरवर येत आहे. त्यामुळे तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा मिळणार आहे. तुमच्या देखील बँकेत येत्या दिनांक सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? न चांगला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.